नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी आजचा हा व्हिडिओ सगळ्यात मोठी खुशखबर असणार आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूप मोठी माहिती आपण पाहणार आहोत. बहिणींना 9000 रुपये मिळत आहेत. लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये थेट 9000 रुपये सरकारकडून जमा करण्यात येत आहेत. लाडक्या बहिणींना 9000 मिळणार आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या अकाउंटला 9000 रुपये एवढी रक्कम जमा करण्यात येणार आहे. आजची ही सगळ्यात मोठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला लाईक तर करावंच लागणार आहे आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करावं लागणार आहे. अशाच नवनवीन अपडेट दररोज पाहण्यासाठी, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट आणि सरकारी योजनांची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. रोज अशीच नवनवीन माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळेल. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आजच्या व्हिडिओमध्ये महिलांसाठी आहे खूप महत्त्वाची माहिती. मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. महिलांच्या खात्यामध्ये थेट 9000 एवढी रक्कम जमा करण्यात येत आहे. नक्कीच तुमच्यासाठी खूप मोठी अमाऊंट असणार आहे, 9000 रुपये म्हणजे. तर ही सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी पाहू शकता, लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांच्या अकाउंटला जमा होत आहेत 9000 रुपये. आदिती तटकरे मॅडमनं ही माहिती दिलेली आहे. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय आदिती तटकरे मॅडम यांनी ही माहिती दिलेली आहे की 9000 रुपये जे आहेत ती बहिणींना मिळणार आहेत. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अकाउंटला हे पैसे जमा होणार आहेत तुमच्या. पुढे या संदर्भात सविस्तर माहिती पहा. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच प्रसिद्ध झालेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. या योजनेत विधानसभा निवडणुकीमुळे महिलांना पैसे मिळाले नव्हते. आता याच पार्श्वभूमीवर महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ज्या महिलांना जुलै ऑगस्ट महिन्यात अर्ज केला होता आणि त्यांचे आधार सीडिंग नसेल आणि आता त्यांनी ते लिंक केलेले असेल तर त्या महिलांना पैसे मिळणार आहेत, अशी माहिती आहे ती आदिती तटकरे मॅडमनी दिलेली आहे. खूप महत्त्वाची माहिती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत यामध्ये वाढच होत आहे. या अगोदर 2 कोटीपेक्षा जास्त महिलांना पैसे देण्यात आलेले आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी महाराष्ट्रातील एकमेव योजना ठरलेली आहे. महिलांना इतक्या मोठ्या प्रमाणात लाभ देणारी, निवडणुकांपुरतं आमिष नव्हतं, प्रत्येक महिलेला या योजनेचा लाभ मिळालेला आहे. तुम्हाला मिळालेला आहे की नाही हे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. आत्तापर्यंत तुम्हाला 6 हप्ते आले असतील किंवा नसतील, 1-2 हप्ते जरी आले असतील तरी कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, कारण ज्या महिलांना पैसे आले नव्हते त्या महिलांसाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपण पाहत आहोत. ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्या महिलांसाठी देखील खुशखबर आहे.
पहा, आदिती तटकरे मॅडमना प्रश्न विचारण्यात आला होता की जून जुलैमध्ये अर्ज भरलेल्या ज्या महिलांचे आधार कार्ड सीडिंग नव्हते त्यांना पैसे मिळणार का? त्यावर त्या म्हणाल्या की आम्ही सुरुवातीलाच जेव्हा योजना जाहीर केली होती तेव्हा निकषामध्ये नमूद केले होते की जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी अर्ज दाखल केलेले आहे आणि त्या महिलांना पैसे आले नव्हते अशा महिलांसाठी या ठिकाणी पहा आता त्या महिलांना पैसे दिल्या जाणार आहे. त्यानंतर ज्या ज्या महिलांना रजिस्ट्रेशन केले आहे आणि त्या महिन्यापासून लाभ मिळणार आहे. तर जुलै ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी अर्ज केले होते परंतु आधार सीडिंग नसल्यामुळे त्या महिलांना पैसे मिळाले नव्हते, तर त्यांना देखील आता पैसे मिळणार आहेत. आजची सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात. लाडक्या बहिणींना 9000 रुपये एवढी अमाऊंट मिळणार आहे. तुमच्या घरामध्ये 2 पात्र लाभार्थी महिला असतील तर 18,000 एवढी अमाऊंट तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार आहे आणि नक्कीच ही खूप मोठी अमाऊंट असणार आहे तुमच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी, कारण एका महिलेला 9000 मिळणार आहेत. 2 लाभार्थी असतील तर नक्कीच 18,000 ही रक्कम तुम्हाला मिळून जाईल. तर हे पैसे सर्वांनाच मिळणार आहेत का? लाडक्या बहिणींना 9000 रुपये सरसकट वाटप करण्यात येणार आहे का? तर पहा या प्रश्नाचं उत्तर, ज्या लाडक्या बहिणींनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले होते, जुलै ऑगस्टमध्ये 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत अशा महिलांना, म्हणजे जुलैमध्ये जरी तुम्ही फॉर्म भरलेला असेल, ऑगस्टमध्ये जरी फॉर्म भरलेला असेल तरी तुम्हाला आत्तापर्यंतचे सर्व हप्ते म्हणजे 6च्या 6 हप्ते तुमच्या अकाउंटला देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. 6 हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. 1,500 हे 6 हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. याचाच अर्थ लाडक्या बहिणींना एकूण 6चे 6 हप्ते म्हणजेच 9000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. आणि नक्कीच ही सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात. तर या बहिणींना आता 9000 का मिळत आहेत? पहा, त्यांनी अर्ज केला होता जुलै ऑगस्टमध्ये, पण त्यांना पैसे तर आले नव्हते. पैसे न येण्याचं कारण म्हणजे त्यांचं आधार जे आहे ते DBT seeding नव्हतं. DBT आधार सीडिंग नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना पैसे आले नव्हते. DBT या ठिकाणी सॉरी पहा, DBT आधार लिंक नसले, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर नसल्यामुळे, DBT आधार लिंक नसल्यामुळे, सीडिंग नसल्यामुळे त्यांना पैसे आले नव्हते आणि आता त्यांना पैसे येत आहेत. आम्ही सुरुवातीला जेव्हा योजना जाहीर केलेली होती तेव्हा निकषामध्ये ज्या महिला बसतील त्या महिलांना सरसकट लाभ जो आहे तो देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे असं आदितीताईंनी म्हटलेलं आहे.
तर आता क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट तुम्ही पाहत आहात. एकही महिन्याचे पैसे मिळाले नाहीत त्यांना आता डायरेक्ट 9000 रुपये एवढी अमाऊंट मिळणार आहे. रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासूनच पैसे दिले जाणार आहेत. याचाच अर्थ ज्या महिलांनी अजून एकही हप्ता घेतला नव्हता अशा महिलांना 9000 रुपये देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मी सकाळच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की नक्कीच ज्या बहिणींना एकही हप्ता आलेला नव्हता त्या बहिणींना नऊची म्हणजे 9000ची 9000 रुपये एवढी रक्कम मिळालीच पाहिजे. सर्व 6चे 6 हप्ते त्यांच्या अकाउंटला जमा केलेच पाहिजेत सरकारने, कारण त्यांनी देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे, महायुतीला मतदान केलेलं आहे आणि नक्कीच आपल्या मनासारखं झालेलं आहे. फायनली ज्या महिलांना पैसे आले नव्हते अशा महिलांना आता 9000 रुपये एवढी अमाऊंट मिळणार आहे. या 9000साठी एकच अट असणार आहे, ती म्हणजे तुमचं आधार सीडिंग पाहिजे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला पाहिजे तर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहेत 9000. आधार सीडिंग नव्हतं त्यावेळेस तुमचं, तुम्ही अर्ज केला होता, मंजूर होता, पण तुम्हाला पैसे आले नव्हते. आणि आताची सगळ्यात मोठी अपडेट आहे की त्या महिलांना जुलै ऑगस्टपासूनचे पैसे मिळणार आहेत ज्यांचं आधार सीडिंग त्यावेळेस नव्हतं, फॉर्म मंजूर होता पण पैसे आले नव्हते. बऱ्याच कमेंट तुम्ही पाहिल्या असतील व्हिडिओच्या खाली की मॅडम मला पैसे आलेले नाहीत, पैसे आलेले नाहीत, एकही हप्ता आलेला नाही, माझा फॉर्म मंजूर आहे पण पैसे आलेले नाहीत. तर आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे की तेव्हापासूनचे पैसे तुमच्या अकाउंटला मिळणार आहेत. जुलै ऑगस्टपासूनचे पैसे आहेत 1500प्रमाणे, 1500प्रमाणे तुम्हाला 9000 रुपये एवढी अमाऊंट मिळणार आहे आणि 2100 रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत. तर या मोठ्या बातमीसाठी, खुशखबरसाठी नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करणं, चॅनलला सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओला लाईक करणं बनतंच, त्यामुळे नक्की करून टाका सबस्क्राईब आणि लाईक. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू अशाच एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.